नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सत्तर हजार रुपयांची लाच घेताना एका बी डी ओ आणि सरपंचाला ए सी बीने रंगेहात पकडल्यानंतर या घटनेला काही तास उलटत नाही तोच वर्धा जिल्ह्यामधील एका तलाठ्याने एका पासष्ट वर्षीय शेतकऱ्याकडनं तीन हजार रुपयांची लाच घेताना ए सी बीने रंगेहात पकडले आहे. ह्या घटनेने वर्धा जिल्ह्यासह राज्यभर खळबळ उडाली आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. लाच घेणे हा केवळ आर्थिक गुन्हा नसून तो एकंदरीतच समाजाच्या प्रामाणिकतेवर आघात करत असतो. मात्र वर्धा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने शेतीच्या सातबाऱ्यावर पीकपत्रक चढवण्यासाठी शेतकऱ्याकडे लाचेची मागणी केली. चाळीस वर्षीय ललित कुमार जोगे असे या लाचखोर तलाठ्याचे नाव आहे. वर्धा येथील ए सी बीने तीन हजार रुपयांची लाच घेताना संबंधित जोगे याला रंगेहात पकडले आहे. ही कारवाई चौदा जानेवारीला काजळी ग्रामपंचायत येथे करण्यात आली. ए सी बीकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार असलेल्या पासष्ट वर्षीय शेतकऱ्याचे परिसरातील डोंगरगाव शिवारामध्ये शेतक्षेत्र आहे. या शेताचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे पीकपत्रक सातबारा उतारावर चढवण्यासाठी तक्रारदाराने तलाठ्याला विनंती केली. मात्र तलाठी ललितकुमार जोगे याने सातबाऱ्यावर पीक पेरा चढवण्यासाठी संबंधित शेतकऱ्याकडे तीन हजार रुपयांची लाचेची मागणी केली. या मागणीमुळे त्रस्त झालेल्या तक्रारदार शेतकऱ्याने वर्धा येथील ए सी बीकडे तक्रार दाखल केली. संबंधित पासष्ट वर्षीय शेतकऱ्याच्या तक्रारीची पडताळणी करण्यासाठी चौदा जानेवारीला दोन पंचांच्या उपस्थितीमध्ये पडताळणी केली असता ए सी बीला तलाठ्याने लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर वर्धा ए सी बीने सापळा रचून कारवाई केली. कारवाई दरम्यान तलाठ्याने तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताच ए सी बीच्या पथकाने संबंधित लाचखोर तलाठी जोगे याला रंगेहात पकडले. त्यानंतर संबंधित तलाठ्याचा नऊ हजार रुपये किमतीचा मोबाईलही जप्त करण्यात आला. तलाठ्याच्या घराची झडती घेत घेतली जात असल्याचे कळते आहे. या संदर्भात कारंजा पोलीस ठाण्यामध्ये धु गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. येथील पोलीस निरीक्षक कान्होपात्रा बनसा यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. ए सी बीने तलाठ्याला तीन हजार रुपयांची लाच घेताना पकडल्याने वर्धा जिल्ह्यामधील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. मात्र पीक पेरा सातबाऱ्यावर चढवण्यासाठी तलाठ्याने लाच मागितल्याचा प्रकार उघडकीस आल्याने संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी वर्धा. धन्यवाद.